यावर्षी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकावर तब्बल चाळीस फुटाची एक प्रतिकृती या ठिकाणी साकारतोय आणि त्याच्यासाठी आपण नाशिक आणि मुंबईवरून सर्व कारागीर या ठिकाणी गेल्या आठ दिवसापासून काम करतायत.
भुसावळ शहरातील मध्यवर्ती व गजबजलेल्या रेल्वे स्टेशन परिसरात स्थित डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे येणाऱ्या चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने अंदाजित खर्च चार लाख रुपयांचे पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात येत आहे. नाशिक येथील कलाकारांच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या पुतळ्यामागील बाजूस पंधरा फूट उंच, सोळा फूट रुंद भारतीय संविधानाची प्रतिकृती तर पुतळ्याच्या खालच्या बाजूला संसदेची प्रतिकृती साकारण्यात येत आहे. तर संविधानाच्या प्रतिकृतीवर तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती स्थापन केली असल्याचे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष बाळा पवार यांनी सांगितले आहे.
माझ्या समाज बांधवांना ज्या पद्धतीनं स्मारकावर वरती जाऊन आपण बाबासाहेबांना प्रत्येक जण प्रत्येक आता ती आपली सर्वांची बाबासाहेबांप्रती असलेलं आपलं प्रेम आहे, आपला जिव्हाळा आहे.
सदरील सुशोभीकरणास भीम अनुयायांनी समक्ष येऊन पाहावे असे सुशोभीकरण या ठिकाणी केल्याचे दिसून येत आहे.
बाबासाहेबांना आपण सर्व हार टाकतो, तर परंतु यावर्षी आपण प्रतिकृती तयार करत असल्यामुळे मी आपली दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आपल्याला कुणाला या ठिकाणी बाबासाहेबांना थेट वरती चढून हार टाकता येणार नाहीये. आपण तिथली जी व्यवस्था होती तीच आपण तिथून काढून घेतलेली आहे. ही प्रतिकृती जी आपण या ठिकाणी साकारतोय ती तात्पुरत्या स्वरूपातली आहे, ती पाहिजे तशी मजबूत राहणार नाही. म्हणून माझी आपल्याला विनंती राहील की आपण त्या ठिकाणी जास्त प्रमाणात वरती येऊन गर्दी करू नये.